जेजुरीच्या विकास कार्याचे नवे पर्व सुरू, मूलभूत सुविधांना प्राधान्य देण्याचा केला निर्धार. धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक अर्थनगरी खंडोबाच्या जेजुरी नगरपालिकेचा पदभार नवनिर्वाचित नगराध्यक्ष जयदीप बारभाई आणि उपनगराध्यक्ष गणेश निकुडेसह विजयी 17 नगरसेवकांनी संविधान स्तंभासह महापुरुषांना प्रतिमांना अभिवादन करत घेतला असून जेजुरी नगरीचा वीज, पाणी, रस्ते आणि स्वच्छता यासारख्या मूलभूत सोयीसुविधांना प्राधान्य देण्याचा निर्णय घेण्यात आला. याप्रसंगी जेजुरी नगरीचे विकास पितामह म्हणून ओळखले जाणारे अनुभवी मार्गदर्शक माजी नगराध्यक्ष दिलीपदादा बारभाई यांचा आशीर्वाद घेत आणि नगराध्यक्ष खुर्चीला नतमस्तक होत जयदीप बारभाई आणि गणेश निकुडे यांनी पदभार हाती घेतला. यावेळी जालिंदर भाऊ कामथे, रोहिदास कुंभार, रमेश बयास, माजी ज्येष्ठ नगरसेवक रमेश गावडे, सुहास बारभाई, मुख्य प्रचार मार्गदर्शक संदीप आप्पा जगताप, तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष उत्तम धुमाळ, उद्योजक विजय झगडे, शहर अध्यक्ष रमेश लेंडे यांच्या उपस्थितीत नगरपालिका मुख्य अधिकारी चारुदत्त इंगोले आणि पालिका प्रशासकीय कर्मचारी बाळासाहेब खोमणे यांनी प्रशासनाच्या वतीने बारभाई निकुडेसह सर्व नगरसेवकांचा सन्मान केला. पालिका पदग्रहण होत असताना फटाकड्याची आतिषबाजी करत सर्व विजयी उमेदवारांचं भव्य स्वागत करण्यात आलं. उपमुख्यमंत्री अजितदादा, आमदार विजय बापू शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र आणि राज्य शासनाच्या प्रकल्पातून पुरंदरच्या विकासाला चालना मिळतेय. या जेजुरीचा विकास साधत जेजुरी नगरी आधुनिक आणि सर्व सोयीसुविधांयुक्त करणार असल्याचा विश्वास बारभाई आणि निकुडे यांनी व्यक्त केला. परंतु एकीकडे शासनाच्या जेजुरी हद्दवाढी प्रकल्प स्वप्न साकारत असताना मात्र अवघ्या 1.5 ते 2 किलोमीटरवर अंतरावरील ग्रामपंचायत निर्मितीमुळे जेजुरी नगरीची हद्द वाढ हा प्रश्न संभ्रमित असून आजूबाजूच्या लोकांना त्यांच्या इच्छानुसार पालिका प्रवाहात आणण्याचे प्रयत्न राहतील, असेही बारभाई निकुडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी जेजुरी पंचक्रोशीतील विविध संस्था, उद्योजक मंडळीच्या वतीने नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक यांचा सन्मान करण्यात आला. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाळ, महाड, रायगड.